सोबत शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड आहेत. जितेंद्रजी, आज पहिल्यांदा असा निकाल आलाय जो निकाल तुम्ही अपेक्षित होता असं म्हणताय, तरी पण तुमच्या भावना काय आहेत या निकालाकडे पाहिलं?
नाही, माझ्या भावना उद्विग्न आहेत. फक्त आमच्या डोळ्यात अश्रू उभे राहत नाही आहेत. ज्या माणसाने ह्या पक्षाला जन्म दिला, बाळाप्रमाणे मांडीवर खेळवलं, मोठा केला, झाड लावलं, त्याची फळं आली, ती या सगळ्यांनी मिळून खाल्ली. आज त्यांचे उपकार फेडतात ना ते.
पण साहेब, पहिल्यांदा म्हणजे तुम्ही अपेक्षित होता असं म्हणताय, पण दुसऱ्या बाजूला कार-, वाय-, वारंवार असं सांगण्यात आलं होतं की तुमची कायदेशीर बाजू मजबूत आहे, भक्कम, तरी पण असा का झाला?
आम्ही आम्ही आजही सांगतो आम्ही आजही सांगतो की आमची कायदेशीर बाजू मजबूत आहे. पण पहिल्याच तारखेला प्रफुल्ल पटेल आणि त्याच्यानंतर सुनील तटकरे सांगत होते निवडणूक काय चिन्ह आणि पक्ष आम्हालाच मिळणार, निकाल आमच्याच बाजूनी लागणार. ते काय भविष्य आणि पत्रिका बघून सांगत होते. त्यांना माहिती होतं दिल्लीतलं सेटिंग मजबूत आहे आपलं.
मग आज सगळेजण तिथे आले आहेत तर हे सगळं काही जुळवून आलेलं आहे असं तुम्हाला वाटतंय?
कोण सगळे आलेत?
अ, अजित पवार गटाचे नेते.
नाही, ते मला माहित नाही काय ते, कदाचित ते सगळं आता सेटिंग म्हटल्यावर तर सगळीकडनंच सेटिंग असतं ना, किती वाजता लागणार आहे, तुम्ही किती वाजता या, हे सगळं ठरलेलंच असतं ना.
पण आज पहिल्यांदा म्हणजे अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतरही शरद पवार गट म्हण-, गटाचे नेते म्हणून तुमची पुढची रणनीती काय असणार?
आमची पुढची रणनीती शरद पवार यांना मोठं कोणी केलं? काँग्रेसमधनं बाहेर पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला? शरद पवार. चिन्ह कोणी आणलं? शरद पवार. गावोगावी चिन्ह कोणी पोचवलं? शरद पवार. ह्यांचं तोंड तरी माहिती आहे का महाराष्ट्राला?
मग इतका उशीर,
आपल्या जिल्ह्याच्या बाहेर ओळख आहे का यांची?
पण इतका उशीर का लागला होता मग निवडणूक आयोगाला?
कारण का निवडणुका जवळ आल्यावरती हे निकाल द्यायचे होते. राज्यसभेची निवडणूक जवळ आलेली आहे,
मग विधानसभा अध्यक्षांनी पण पंधरा फेब्रुवारीपर्यंत तारीख मागून घेतली आणि त्यानंतर
बरोबर आहे ना. आज आजचा निकाल हा त्याच्यावर परिणाम करणं ठरणार आहे. असं आहे की हे म्हणजे हे लोकांना तुम्ही असं संभ्रमित करू शकता, आमच्यासारख्याला नाही करू शकत. आम्हाला माहिती आहे ना, या निवडणूक निकालाचा हे घेणार अध्यक्ष आणि अध्यक्षाचा निकाल आज दिल्लीत टाईप व्हायला सुरुवात झाला असेल, तो टाईप झालेला निकाल तिथे जाईल आणि अध्यक्ष तो हातात देतील.
पण सुप्रीम कोर्टाने जर अजून वेळ वाढवून दिली नसती तर कदाचित निकाल अजून लांबणीवर पडला असता असं वाटतंय निवडणूक आयोगाचा पण.
असं आता सुप्रीम कोर्ट काल तरी माझ्या आशा पल्लवित झाल्या आहेत. चंदीगडच्या निकालामध्ये त्यांनी सांगितलं की देशातली लोकशाही तुम्ही संपवत आहात. हे नाही नाही, छोडना मत, छोडना मत, छोडना मत.
साहेब, एक दुसरा मुद्दा असा आहे की आज पहिल्यांदा निकाल आल्यानंतर तुम्ही अजित पवारांबद्दल बोलताय, पण यामध्ये तुम्ही जास्त जबाबदार कोणाला धराल? भाजप तुमच्यासाठी जास्त दोषी?
अजित पवार घर का भेदी लंका धाये. दोन हजार एकोणीसला कट रचायला सुरुवात केली. प्रेमाने भरलेल्या शरद पवारांच्या हृदयातलं स्थान त्यांचं होतं, त्यांनी ते हृदयातच काय केलं कळलं कळलं नाही. आणि आज त्यांनी त्यांची त्याचे खरे दात दाखवले. काल मरणाबद्दल बोलत होता, आज राजकीय हत्या करण्याचा प्रयत्न केला. पण माझा विश्वास आहे की शरद पवार हे फिनिक्स पक्षाप्रमाणे आहेत, राखेतनं उडतील आणि यांना भस्मस्त करून टाकतील राजकीय दृष्ट्या.
मग तुमची लढाई आता पुढे चालू राहणार त्यांच्या,
आमची लढाई जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत लढत राहू.
मग कायदेशीर लढाई पुढे काय?
कायदेशीर, पॉलिटिकल सगळ्या लढाया लढत राहू. आम्ही कोणी कोणाच्या मरणाची प्रार्थना करणार नाही, ते रक्तात नाही आमच्या. शरद पवारांच्या संस्कारात कोणाची मरणा मरणाची प्रार्थना करणं आमच्या संस्कारात नाही.
शिंदेच्या बाबतीत जसा निकाल आला होता तसंच सेम सादिक अली फॉर्म्युला वापरलाय. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या लोकप्रतिनिधी कोणासोबत?
असं आहे की Subhash
Desai.
Subhash Desai versus government of chief secretary government of महाराष्ट्रामध्ये निकाल क्लिअर आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की you cannot take the legislative majority, only legislative majority to prove a political party, असं सांगून सुद्धा आज त्यांनी निकाल दिला ना.
मग तुम्ही म्हणता की आमची राष्ट्रीय पक्षाची मान्यता काढून घेतली तेव्हापासून हे सुरू झालं. तुम्हाला वाटतंय हा कॉन्स्पिरसीचा भाग तेव्हापासून?
हा कॉन्स्पिरसीचाच भाग आहे.
चालेल, ठीक, धन्यवाद. आपल्यासोबत होते जितेंद्र आव्हाड, ज्यांनी आता नुकताच आपल्याशी संवाद साधलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार हा सगळा कॉन्स्पिरसीचा भाग होता आणि हा सगळा प्रकार तेव्हापासून सुरू झाला जेव्हापासून राष्ट्रीय पक्षाची मान्यता म्हणून काढून घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट सत्येंद्र सह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.